गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संसार चक्रात अडकून परिस्थितीचे धक्के खात, सुखदुःखाच्या चक्रामध्ये पिळून निघत सामान्य माणूस मरेपर्यंत अज्ञानात चाचपडत असतो. त्याला त्याच्या अज्ञानातून बाहेर काढून मोक्षाचे ज्ञान देणारा तो गुरु. गुरु म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर, दीन दुबळ्या भक्ताची माऊली. अज्ञ शिष्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योती पेटवणारा गुरु म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मच. भयानं ग्रासलेल्या, दुःख आणि वेदनांच्या भारानं वाकलेल्या भोळ्या अडाणी जनतेची दुःख दूर करण्यासाठी अशा सद्गुरु रूपाने भूतलावर अवतार धारण केलेले विश्वगुरु तील छेलीखेडा इथं दत्तगुरूंनी एक पूर्णावतार घेतला. अनेकांच्या मते कर्दळी वनात गुप्त झालेले नरसिंह सरस्वतीच पुन्हा अवतरित झाले. हेच पुढे अक्कलकोट इथे स्वामी समर्थ म्हणून प्रसिद्ध पावले.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ.
आम्ही होतो, आम्ही आहोत आणि आम्ही असणार. तू फक्त विश्वास ठेव. पण ज्या हक्कानं तुम्ही आमच्यावर जबाबदाऱ्या टाकता ते आम्हाला आवडतं. तर यातूनच तर तुमचा आमच्याकडे येण्याचा, आमचं होण्याचा, आम्ही होण्याचा मार्ग मोकळा होतो.
आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
योग्य माणसाकडून मिळालेला माती खाण्याचा सल्लाही लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल. तेव्हा डोकं टेकवण्याकरता योग्य पाय निवडा आणि रडण्याकरता योग्य खांदा.
कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी लय भारी, परिसला भला दीन पतिता लय भारी, हरले संकट हरली चिंता लय भारी, गया नहीं जिंदा है स्वामी स्वामी अंतर्यामी लय भारी.
आमचं स्मरण, आमची पूजा कधी करतोस? सकाळी एकदा केली की झालं. मग त्यानंतर दिवसातून किती वेळा नामस्मरण करता? सकाळी पूजा करायची, पण कशासाठी? लोकांना दाखवायला. मी स्वामींचा किती मोठा भक्त आहे, मी पूजेसाठी अमुक साहित्य वापरतो. अरे कशाला? सच्च्या मनाने देवाची पूजा करा.
वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई. वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई.
चला, त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं. लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट महाराज ने ऐसे चमत्कार किए हुए हैं. अक्कलकोट में उस समय एक माँ अपने छोटे बच्चे को लेकर आई थी जो अंधा था.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ये तो अपनी ही आरती करवा रहा है.
अक्कलकोट स्वामी महाराज की
जय। जय जयकार भी करवा रहा है.
ढोंगी पाखंडी है.
ऐसे ढोंगी और पाखंडी के पास आने से अच्छा था कि तुम अपने बेटे को लेकर किसी अच्छे वैद्य के पास जाती.
स्वामी समर्थ दीन दयाला, प्रभु जगन्नाथ, कृपा कीजिए स्वामी, मेरे बच्चे पर दया कीजिए स्वामी।
ये तो पाखंडी है, ये क्या कृपा करेगा?
मेरे कृष्णा को दृष्टि दीजिए स्वामी, दया कीजिए,
कृष्णा, क्यों अपनी मां को तरसा रहे हो? अरे तुम तो देख सकते हो।
दया कीजिए।
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ।
माँ, मुझे सब दिखने लगा है माँ।
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी जय जय
माँ, मैं सब देख सकता हूँ माँ।
क्षमा कीजिए स्वामी महाराज, क्षमा कीजिए।
क्षमा कीजिए स्वामीनाथ, क्षमा कीजिए, क्षमा कीजिए।
आप दीनानाथ हैं, आप भक्त वत्सल हैं, हमारा उद्धार कीजिए।
अपने ज्ञान का फायदा समाज को होने दो, अपने अहंकार को गंगा में डुबो दो।
जो आज्ञा स्वामी महाराज।
जो आज्ञा स्वामी महाराज।
और कृष्णा, तुम शिक्षा लो और लोगों को शिक्षा दो, लोगों को नई दृष्टि दे दो, जिससे कि समाज में कोई आंख होकर भी अंधा न रहे, ज्ञान का प्रकाश फैले।
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
स्वामी भक्त हो, आत्ताच आपण या स्वामी लीलेच्या माध्यमातून स्वामींच्या प्रेमळ आणि क्षमाशील मनाचा प्रत्यय घेतला. समोरच्याला न दुखावता त्याची चूक त्याच्या लक्षात आणून द्यायची आणि मोकळ्या मनाने त्याला क्षमा करायची, हीच स्वामींची शिकवण. आणि असेच आपल्या सर्वांना लाभलेले सद्गुरू म्हणजेच स्वामी स्वरूप श्री अनंत पोद्दार काका. त्यांनी आपल्याला हीच शिकवण दिली की आपण बोलताना आणि वागताना समोरच्या व्यक्तीला कमी लेखू नये, कोणाचे मन दुखवू नये, आपल्या वागण्यात नम्रता आणि दयाळूपणा कायम हवा. स्वामींच्या सेवेत येऊन तुम्ही सर्वात आधी काय शिकायचं तर तो नम्रपणा आहे. आपल्या विद्वत्तेचा अहंकार आपल्याला आंधळे बनवतो आणि समोरच्या व्यक्तीमधला परमेश्वर आपल्याला दिसेनासा होतो. पण जर मनात नम्रता, प्रेम, निर्मळता असेल तर बंद डोळ्यांनी सुद्धा परमेश्वर दिसतो.
आपल्या पोद्दार काकांनी स्वामी सेवेला वाहून घेतले होते. स्वामी सेवा हाच त्यांचा ध्यास होता. मठामध्ये अनेक दीनदुःखी भक्त येत असत. अशा दीनदुःखी भक्तांना दुःखातून अलगदरित्या बाहेर काढून स्वामी सेवेत सहभागी करून घेत असत. आपल्या अनंत मठाची व काकांची महती ऐकून स्वतःला अतिहुशार समजणारे बरेच जण मठामध्ये काकांची परीक्षा घ्यायला यायचे. स्वतःच्या हुशारीचे, श्रीमंतीचे, मोठेपणाचे प्रदर्शन करायचे. प्रथम दर्शनी काकांच्या साध्या राहणीकडे बघून त्यांच्या मनात यायचं की हा माणूस काय आपली समस्या सोडवणार. पण जेव्हा आरतीनंतर काकांची अमृतवाणी त्यांच्या कानावर पडायची आणि आलेल्या सर्व भक्तांची काकांविषयी असणारी श्रद्धा पाहून व त्यांना आलेले अनुभव ऐकून त्या व्यक्तींचा अहंकार पार गळून पडायचा आणि तेही काकांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचे. पोद्दार काकांनी नेहमी अन्नदान व स्वामींचे नामस्मरण याला सर्वात जास्त महत्त्व दिले आहे. या कलियुगात जीवन जगत असताना जीवनात येणाऱ्या संकटामधून बाहेर पडण्याचा किंवा त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वामी नामस्मरण. काका नेहमी सांगायचे, स्वामी समर्थ हे कलियुगाचे सूत्रधार आहेत. या कलियुगात संकट समयी सर्वात लवकर धावून येणारे एकमेव दैवत म्हणजेच स्वामी समर्थ. काका नेहमी सांगायचे, स्वामी सेवा करताना कुठलेही कडक नियम पाळण्याची आवश्यकता नाही. तुम्ही स्वामी सेवा किती निस्वार्थपणे करता याला महत्त्व आहे. निस्वार्थपणे केलेली कुठलीच सेवा कधीही वाया जात नाही. काकांनी स्थापन केलेल्या स्वामींच्या रहाटणी पुणे येथील मठाला नुकतीच 23 वर्षे पूर्ण झाली आहेत. तसेच स्वामींचे 5 मठ उभारण्याचा काकांचा संकल्प होता, तो सुद्धा पूर्ण झालेला आहे. आता आपल्या पोद्दार काकींच्या मार्गदर्शनाखाली या पाचही मठाचे कार्य सुरू आहे. या मठामध्ये अखंडपणे अन्नदान व स्वामी सेवा सुरू आहे. तर या शुभप्रसंगी आलेल्या सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे की आपल्या पोद्दार काकांचे स्वामी सेवेचे हे व्रत अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी आपण सर्व स्वामी भक्तांनी पोद्दार काकींच्या मार्गदर्शनाखाली स्वामी सेवेत सहभागी व्हावे ही विनंती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.